नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली दहा हजार एकशे बावीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त अठराशे आठ, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या अवकाली पाच हजार शंभर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे सत्तावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार चारशे त्र्याऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी येथे लाल कांद्याच्या अवकाली सात हजार एकशे अकरा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या अवकाली एकोणीस हजार आठशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या अवकाली अठरा हजार चारशे पंचावन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे एक्कावन्न. पुढील बाजार समिती येवला अंदरसूल येथे लाल कांद्याच्या वकाली पंधरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली पंधरा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे बावीस, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाली सत्याहत्तर हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलचे कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे लाल कांद्याच्या अवकाली दहा हजार आठशे एकोणसाठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला तेवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.